होळीच्या दिवशी होळीत नारळ अर्पण करण्याची योग्य पद्धत. नारळ टाकताना बोला हे दोन शब्द, घरातील इडापिडा निघून जाईल. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रविवार या दिवशी आलेला आहे होळी. होळी हिंदू पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला होळीचं दहन हे करण्यात येते आणि यावर्षी होळीचं दहन इतर रविवारी म्हणजे चोवीस मार्चला असणार आहे. संपूर्ण देशामध्ये हे जे होळीचा दहन आहे तर हे वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने सगळी आहात ती साजरी केली जाते. विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होळीच्या दहनाची वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होळीच्या दहनाच्या वेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचं नैवेद्यसह नारळसुद्धा अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर पहा, आपले हिंदू धर्मामध्ये नारळ म्हणजेच श्रीफळ शिवाय कुठलेही शुभकार्य किंवा पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर या होळीच्या दिवशी होळीमध्ये नारळ अर्पण का केला जातो? त्याचबरोबर या होळीमध्ये नारळ अर्पण करत असताना नव्याण्णव टक्के लोकच आहेत तर ती एक चूक करतात आणि म्हणूनच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये होळीमध्ये नारळ अर्पण करण्याची योग्य पद्धत सांगणार आहात. त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर मित्रांनो, जर तुम्ही हा नारळ अर्पण करताना हा एका मंत्राचं पठण केला, हा एक मंत्र बोलून जर तुम्ही अशा पद्धतीने हा नारळ होळीमध्ये अर्पण केला तर नक्कीच तुमच्या घरातील इडापिडा, वाईट नजर, दु पितृदोष, घरातील बांधणे, नकारात्मकता ही संपूर्णपणे घराबाहेर निघून जाईल. तर कशा पद्धतीने हा नारळ, तर पहा, नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे पूजेत नारळाला अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जाते आणि आपल्या दक्षिण भारतात नारळाला हरसोनं देखील म्हटलं जाते. आणि ह्या होळीच्या दहनामध्ये अग्नी अत्यंत पवित्र, अध्यात्मामध्ये अतिशय पवित्र मानला गेला आहे आणि म्हणून त्या होळीच्या दहनाच्या अग्नीत जे काही वस्तू आपण अर्पण केले जातात त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते, असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. जर आपण होळीच्या दिवशी होळीमध्ये नारळ अर्पण केलं तर आपल्या घराची आर्थिक स्थिती आहे तर ती सुधारायला मदत मिळते. कर्जाचा बोज जो आहे तर तो आपल्यावरती असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणजेच एखादा कर्ज आपल्यावरती असेल, मग हे घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलेही कर्ज जर आपल्यावरती असेल तर आपण नारळ हा होळीमध्ये अर्पण केला म्हणजे होळीच्या अग्नीत करा, पण केला तर कर्ज हे लवकरच लवकर आपलं दूर होते. त्याचबरोबर घरामध्ये पैसा हा स्थिर राहतो, वर्षभर आपल्याला पैशाची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर हा नारळ जर आपण होळीमध्ये अर्पण केला तर त्या अर्पण केलेल्या व्यक्तीला त्याचबरोबर घरातील सर्व सदस्यांना होळी हा देवीच आहे तर तिचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. त्याचबरोबर ह्या कुटुंबात असणारे दोष, नकारात्मकता, इडापिडा ही सुद्धा निघून जाते. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो होळीच्या दिवशी करायचा आहे. होळी चोवीस मार्च म्हणजे रविवार आहे. तर त्या होळीच्या दहन जेव्हा केलं जाते तेव्हा तेथे दहनाच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याची योग्य वेळ सुद्धा मी सांगणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये खास करून पाणी नसावं. पाणी नसलेलं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे, जे ब्राऊन कलरचं असते ते आपण पूजेमध्ये वापरतो तसं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. हिरव्या रंगाचं नारळ हे तुम्हाला घ्यायचं नाही. यानंतर हे नारळ तुम्हाला सोलून काढायचं आहे. त्यांच्या शेंगा ज्या असतात त्या तुम्हाला काढून घ्यायचं आहेत. शेंडीची एक शेंडी तुम्हाला ठेवायचं आहेत आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा नारळ तुमच्या हातात धरायचा आहे. हातात धरण्याची जी पद्धत आहे तर ती शेंडी ही बाहेरच्या बाजूने असावी, म्हणजे पुढच्या बाजूने शेंडी असावी. यानंतर हा उजव्या हातामध्ये हा नारळ तुम्हाला धरायचा आहे आणि हा नारळ तुमच्या संपूर्ण घरामधून तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या घरातल्या प्रत्येक खोलीतून, प्रत्येक कोपऱ्यातून तुम्हाला उतारून घेताना आपल्या मुख्य उंबरठ्यावरून, मुख्य दरवाजावरून उतारताना सुद्धा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला तुम्ही तो मंत्र तिथे जाऊन मंत्राचा मंत्र ओम सर्व बाधाये विनिमुक्तो धनधान्य सुतावंती मनुष्यः मत्प्रसादेन भविष्यती न संशय तुम्हाला जप करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा मंत्र तुम्ही म्हटल्यानंतर हा नारळ तुम्ही उतरवल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुन्हा हा नारळ आपल्या घरात घ्यायचा नाही. तर होळी दहनाची जे शुभ वेळ आहे तर ती चोवीस मार्चला रविवारी रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांनी चालू होणार आहे. तर रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत असणार आहे. तुम्हाला ह्याच वेळेमध्ये हा नारळ जाऊन होळीमध्ये टाकायचा आहे. याच होळ वेळेमध्ये जर तुम्ही हा नारळ टाकला तर रिझल्ट तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये भेटेल आणि लवकरच भेटेल. परंतु आता बऱ्याच ठिकाणी टायमिंगवरती होळी केली जात नाही. फक्त होळी आज आहे तर मग ह्या दिवशी संध्याकाळी होळी केली जाते. तर तुम्ही त्यावेळी हा उपाय केला तरीही चालेल. परंतु ज्यांच्याकडे रात्रीची वेळ होळी करणार आहात म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या मुहूर्तावरती होळी जर केली तर त्यावेळी तुम्ही हा उपाय करा किंवा त्याच्या अगोदर केली तर त्या अगोदरसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा नारळ तुम्ही होळीमध्ये टाकल्या गेल्यानंतर न तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट सरळ हा नारळ होळीमध्ये टाकायचा नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीपाशी उभं राहायचं आहे. उभे राहताना आपली पीठ होळीकडे करायचं आहे आणि समोर आपल्याला तोंड करायचं आहे. यानंतर नारळ उजव्या हातात घ्यायचं आणि आपल्या डोक्यावर आपल्या पाठीमागे होळीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्यामध्ये असलेले नकारात्मकता, आपल्याला कोणाचे दोष लागलेले असेल, कोणाची नजर दोष लागलेली असेल, कोणी शत्रू आपले असतील तर ह्या सगळ्या अडचणी, हे सगळे दोष जाहीर नष्ट होतात. घरातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तर त्याचा लाभ जो आहे तो संपूर्ण कुटुंबाला मिळत असतो, संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असते. हा उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी केला तर तुम्हाला आपल्या घरातली इडापिडा निघून जाते. आपल्या घराला काही वाईट नजर असेल, काही पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल तर तो सुद्धा आपल्या घरातून निघून जातो. होळीच्या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातात. म्हणून तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, बरेच लोक होळीमध्ये नारळ अर्पण करतात, परंतु अर्पण करताना काय करतात, नारळ घेतात न होळीची पूजा करायला गेली की तेव्हा नारळ पूजा होळीमध्ये टाकून देतात. परंतु आपल्याला असं न करता आपल्या घरातून हा न अशा पद्धतीने फिरायचा असतो, त्याचा एक उतारा करायचा असतो आणि त नंतर होळीमध्ये अर्पण करायचा असतो. त्याचबरोबर होळीमध्ये अर्पण करताना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो मंत्र आहे तर तो मंत्राचं तुम्हाला जप करताना हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि घरामधून फिरवताना सुद्धा तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही हा नारळ होळीच्या दिवशी अर्पण करा आणि चमत्कार बघा. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर प्लीज तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.